ओंकार प्रिय उरग विभूषण ह्रींकार प्रिय ईश शिवा औरसलालित अंतक नाशन गौरी समेत गिरीश शिवा अंबरवास चिदंबर नायक तुम्बुरु नारद सेव्य शिवा आहार प्रिय अष्टदिगीश्वर योगी हृदि प्रिय वास शिवा. शिव शिव शंकर शंभो शंकर हर हर शंकर भोला शंकर शिव शिव शंकर हर हर शिव शंभो शंभो शिव शिव शंकर शंभो शंकर हर हर शंकर भोला शंकर शिव शिव शंकर हर हर शिव शंभो शंभो शिव शिव शिव.
या कावड यात्रेचे संयोजक तुमच्या सगळ्यांचा लाडका आमदार संतोष बांगर याचं अभिनंदन करतो. मराठवाडा ही संतांची भूमी आहे. या मराठवाड्याच्या मातीला मी वंदन करतो. श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्यात हे कावड यात्रा आमदार संतोष बांगर यांनी सुरू केली आणि वर्षागणिक हा शिवभक्त भोलेनाथ शंकराचा हा भक्त या ठिकाणी वाढत चालला, वाढत चालला, वाढत चालला. मी सुरुवातीला आलो तिथं बघितले सगळीकडे माणसंच होती, पण नंतर आणखी माणसं कुठून आली माहीत नाही. सगळीकडे माणसंच माणसं, सगळीकडे शिवभक्त पाहायला मिळाले आणि गर्दीचा महापूर काय असतो तो या ठिकाणी पाहायला मिळाला. इथे बघा, हे हिंदुत्व आहे, हे खरं हिंदुत्व आहे, हे हिंदुत्व आहे. हे भोलेनाथाची सेवा म्हणजे कावड यात्रा म्हणजे धर्माचं आचरण आहे. आणि आपला हिंदू धर्माची व्यापकता मोठी आहे, व्यापकता मोठी आहे. आपण आपल्या धर्माचा अभिमान बाळगत असताना, आदर करत असताना दुसऱ्या धर्माचा देखील द्वेष करत नाही. हे आपलं हिंदुत्व आहे, हे आपली व्यापकता आहे.